थकीत असलेल्या सर्व बिलांमुळं एखाद्या होतकरू कॉन्ट्रॅक्टरला जर आत्महत्या करत असेल, करावं लागत असेल, तर याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका कुठली नसावी. त्यामुळे मला असं वाटतं की हे प्रॉपर नियोजन सर्व गोष्टीचं असलं पाहिजे आणि आवश्यक गोष्टींवर गव्हर्नमेंटने खर्च केला पाहिजे. आज विनाकारण मतं मिळवण्याकरता ज्या गोष्टींवर आपण खर्च करतो ती प्रायोरिटी आपण ठरवली पाहिजे. मणिपूर जेव्हा जळत होतं तेव्हा आमचे प्रधानमंत्री मोराला दाणे टाकण्यात व्यस्त होते असं बोललो होतं, तेव्हा माईक बंद झाला. चौथ्यांदा आता जेव्हा सिंदूर आणि पहलगामवर चर्चा होती तेव्हा नऊ त्यांच्या विजिट अमेरिकेला झाल्या, चायनाला पाच झाल्या, युरोपियन कंट्रीला पंधरा वीस विजिट झाल्या. आणि इतकं सर्व असताना ज्या वेळेला भारतावर इतका मोठा टेररिस्ट अटॅक झाला त्यावेळेला कोणता देश हा भारताच्या बाजूनं भक्कमपणे उभा होता? ते पहलगामचा अटॅक झाल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पाकिस्तानच्या आर्मी चीफला जेवणाकरता बोलवत आहे.
नमस्कार, मी मृणाल ढोक NavaRashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपल्यासोबत आमच्या वर्धेचे खासदार अमर काळे आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, मला सांगा, आता जलजीवन मिशनमध्ये जे कार्यरत होते कंत्राटी कामगार, त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि आताही त्यांचं देयक कुठेतरी, हां, कॉन्ट्रॅक्टर, आणि आताही त्यांचं देयक थकीत आहे, ते लवकरात लवकर मिळावं यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात?
ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर. नाही, या संदर्भामध्ये राज्याचे जलजीवन मंत्री, सॉरी माफ करा, देशाचे जे जलजीवन मंत्री आहे पाटील साहेब यांना मी स्वतः भेटलो. त्यांना राज्याची परिस्थिती काय आहे, राज्याचं जवळपास बाराशे कोटी रुपये हे सेंट्रलचे हे पेंडिंग आहे जलजीवन मिशनमध्ये आणि याच्यामुळं फार मोठ्या आर्थिक संकटामध्ये सर्व कॉन्ट्रॅक्टर्स आलेले आहेत. आणि या सर्व पेंडन्सीच्या निमित्तानं दु दृष्टी याच्यातूनच थकीत बिलामुळं अतिशय होतकरू हर्षल पाटील नावाच्या एका तरुण ठेकेदार कॉन्ट्रॅक्टरने ही काही दिवसापूर्वी आत्महत्या केली. काही दिवसापूर्वीच हर्षल पाटील याचं लग्न झालं होतं, एक लहान मुलगी आहे माझ्या माहितीनुसार. आणि असं असताना गव्हर्मेंटकडनं थकीत असलेल्या सर्व बिलांमुळं एखाद्या होतकरू कॉन्ट्रॅक्टरला जर आत्महत्या करत असेल, करावं लागत असेल, तर याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका कुठली नसावी. त्यामुळे मला असं वाटतं की हे प्रॉपर नियोजन सर्व गोष्टीचं असलं पाहिजे आणि आवश्यक गोष्टींवर गव्हर्नमेंटने खर्च केला पाहिजे. आज विनाकारण मतं मिळवण्याकरता ज्या गोष्टींवर आपण खर्च करतो ती प्रायोरिटी आपण ठरवली पाहिजे. आज जर आपण बघितलं राज्यामध्ये सुद्धा आज कॉन्ट्रॅक्टर लोक भेटले मला वर्धेतले, राज्यामधले आता इथे वर्धेचे जवळपास सहाशे कोटी रुपयाची पेंड बिलं थकीत, वर्धेतल्या कॉन्ट्रॅक्टरचे सहाशे कोटी रुपयाची बिलं थकीत आहे. आणि आता त्यांनीसुद्धा सांगितलं की जर सरकारने जर आमचं आता ऐकलं नाही तर आम्हीसुद्धा आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू शकतो. त्यामुळं Wardha जिल्ह्यामध्ये जर सहाशे सातशे करोड रुपये गव्हर्नमेंटकडे थकीत आहे, छोटे छोटे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि हे सर्व लोक याच्यामध्ये सफर होऊन राहिलेले आहे. त्यामुळे मी असं अपेक्षा करतो की तात्काळ राज्याच्या अर्थमंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या बाबीची दखल घेतली पाहिजे. आता एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी आत्मदहनचा इशारा दिला आहे पंधरा ऑगस्टला, बरोबर, पंधरा ऑगस्टला आत्मदहनचा इशारा दिला आहे. आणि असं जर राहिलं तर अतिशय बिकट परिस्थिती राज्यामध्ये निर्माण होऊ शकते. त्यामुळं तात्काळ मागच्या दोन दोन वर्षापासून कॉन्ट्रॅक्टर्सचे जे पैसे आपण दिले नाही ते पैसे तात्काळ गव्हर्नमेंटने दिले पाहिजे, अशी आमची सरकारकडं आणि राज्याच्या अर्थमंत्र्यांकडं मागणी आहे.
अ, त्याचप्रमाणे जनसामान्य जे व्यक्ती आहे ते तुम्हाला कुठेतरी आवाज म्हणून संसदेत पाठवतात, पण संसदेमध्ये आपला माईक सुद्धा बंद करण्यात येतोय, याबाबत काय सांगाल? कुठेतरी लोकशाही संपत आलेली आहे का?
हां, जवळपास चौथ्यांदा माझा माईक लोकसभेमध्ये बंद झाला. पहिल्यांदा मी जेव्हा मोदीजींची चाय पे चर्चेचा विषय काढला होता, चाय पे चर्चेच्या वेळेला त्यांना आम्ही म्हटलं होतं की तुम्ही जिल्ह्यामध्ये या, चाय पे चर्चा करा, मागच्या अकरा वर्षामध्ये तुम्ही पर पूर्वी काय बोलले होते, काय आश्वासन दिले होते, त्याच्यातले किती पूर्ण झाले, किती अपूर्ण आहे, याची एक पुन्हा चाय पे चर्चा तुम्ही करा, असं केलं होतं. तेव्हा माईक बंद झाला होता. दुसऱ्यांदा मोदीजी Wardha ला आले होते प्रचारादरम्यान, तेव्हा त्यांनी फाईव्ह एफचं सूत्र, फाईव्ह एफ फाईव्ह एफचं सूत्र या विदर्भातल्या कॉटन उत्पादक जो शेतकरी आहे त्यांच्या दृष्टीने फाईव्ह एफचं सूत्र सांगितलं होतं. दुसऱ्यांदा जेव्हा मी फाईव्ह एफच्या सूत्राचं काय झालं हे विचारलं त्यावेळेला माईक बंद झाला. तिसऱ्यांदा मणिपूरची चर्चा होती. मणिपूरची चर्चा होत होत असताना मी तेव्हा बोललो होतो की जेव्हा रोम जळत होतं तेव्हा तिथला राजा ते फिडल वाजवत होता फिडल वाजवत होता When Rome was burning, तर ते फिडल वाजवत होता तिथला राजा. तर तसंच मणिपूर जेव्हा जळत होतं तेव्हा आमचे प्रधानमंत्री मोराला दाणे टाकण्यात व्यस्त होते असं बोललो होतं, तेव्हा माईक बंद झाला. चौथ्यांदा आता जेव्हा सिंदूर आणि पहलगामवर चर्चा होती तेव्हा नऊ त्यांच्या विजिट अमेरिकेला झाल्या, चायनाला पाच झाल्या, युरोपियन कंट्रीला पंधरा वीस विजिट झाल्या. आणि इतकं सर्व असताना ज्या वेळेला भारतावर इतका मोठा टेररिस्ट अटॅक झाला त्यावेळेला कोणता देश हा भारताच्या बाजूनं भक्कमपणे उभा होता? ते पहलगामचा अटॅक झाल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पाकिस्तानच्या आर्मी चीफला जेवणाकरता बोलवतात. त्याचबरोबर चायनाचे परराष्ट्रमंत्री चायना आणि पाकिस्तानचा बॉन्ड हा लोहे जैसा मजबूत आहे असं स्टेटमेंट करतात. याच्यावरनं आपली जी काही फॉरेन पॉलिसी आहे ती फॉरेन पॉलिसी ही फेल्युअर गेली आहे हे मांडत होतो, त्यावेळेला चौथ्यांदा माईक बंद झाला. त्यामुळे आता अमर काळेंचं भाषण आणि माईक बंद हे एक समीकरण नवीन संसदेमध्ये निर्माण झालं आहे. परंतु किती जरी झालं तरी लोकशाहीमध्ये तुम्ही आवाज दाबू शकत नाही आणि लोकांची वकिली करण्याचं काम आम्हाला लोकांनी दिलं आहे, ते काम आम्ही संसदेमध्ये प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो. परंतु दुर्दैवानं अशा पद्धतीची परिस्थिती ही कधीही संसदेमध्ये बघितल्या गेली नाही. ती परिस्थिती दुर्दैवानं या लोकसभेमध्ये पाहायला भेटते, हे मी स्वतः अनुभवलं आहे.
अ, वर्ध्यामध्ये नुकताच आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, अतिक्रमण जे सत्र सुरू आहे त्याबाबत अ, त्याबाबत आपल्याला काय वाटतं? ते अतिक्रमण अ, स- व्यवस्थित आहे की असं त्यांचं म्हणणं आहे की जे मोठे व्यापारी आहेत त्यांना कुठेतरी शय दिलेली जाते?
नाही, माझं इतकंच म्हणणं आहे की अतिक्रमणचा त्रास असेल तर तुम्ही त्यांना पर्यायी जागा द्या, परंतु आता त्यांचं उदरनिर्वाह त्याच्यावर आहे ना, तुम्ही त्यांना पर्यायी जागा द्या, त्यांना कुठेतरी एक वेगळी जागा द्या ज्याच्या जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, शिवाय अपेक्षा प्रशासनाकडनं आहे. नाही तर आता काय दारूची दुकानं उघडून थोडी बसणार आहे सर्व सर्वे म्हणजे दिवसभर काम करायचं आणि रात्री जेवायचं अशी सर्व परिस्थिती आहे. आणि मोठे उद्योग आपल्या राज्य जिल्ह्यात नाही आहे आणि अनेक लोकांचे संसार हे हातगाड्यांवर होणारे त्यांच्या याच्यातून सर्व होतात. त्यामुळं अतिक्रमणाला प्रोटेक्ट करण्याचा विषय नाही, फक्त अतिक्रमण जर काढायचं असेल तर त्यांची पर्याय व्यवस्था आपण काहीतरी केली पाहिजे, इतकी अपेक्षा आहे.
अ, जितेंद्र आव्हाड यांनी आताच सनातन धर्माबद्दल आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, त्याबाबत काय सांगाल?
नाही, मी ते बघितलं नाही अजून स्टेटमेंट. सनातन धर्माच्या संदर्भात जे काही स्टेटमेंट त्यांनी केलं आहे हे मी अजूनपर्यंत बघितलं नाही. मी स कंटिन्यू कालपासून दौऱ्यावर होतो, परंतु मी तरी समजतो की साने गुरुजींनी सांगितलं आहे की खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, माणुसकी हा सर्वात मोठा धर्म असं मी समजतो. त्यामुळं आता स्टेटमेंट पाहिलं नसल्यामुळं त्याच्याबद्दल काही फार बोलणं उचित होणार नाही, परंतु माणुसकी माणसाने जपली पाहिजे हाच सर्वात मोठा धर्म आहे असं मानणाऱ्यापैकी मी आहे.
धन्यवाद दादा, आपण अ, नवराष्ट्रासोबत अ, खास बातचीत केलेली आहे त्यासाठी. अ, सरांचं एकच म्हण म्हणणं आहे की माणुसकी माणसाने जपली पाहिजे. याचबरोबर अशाच बातम्या बघण्यासाठी बघत राहा NavaRashtra नववार्ता. मृणाल ढोक, Wardha.